श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 27 November. आजचे बोधवचन. निर्गुण हे दिसत नाही, कळत नाही, म्हणून ते अवतार रूपाने अथवा संत रूपाने सगुण रूप घेऊन येते. श्रीराम. ईश्वर हा निर्गुण आणि निराकार आहे, पण या सगुण आणि साकार विश्वाचा निर्माता तोच आहे. ते विश्व चालावे ही त्याची इच्छा आहे. एखादा पिता मुलाबाळांचे पालन करतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून त्यांची काळजी घेतो. त्याप्रमाणे ईश्वर विश्वाला सांभाळतो. भगवंत अर्जुनाला सांगतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे जेव्हा अधर्म माजतो तेव्हा तेव्हा धर्माची स्थापना, साधूंचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी निराकार आणि निर्गुण भगवंत साकार आणि सगुण अवतार धारण करतो. अतिप्राचीन काळी साधूंचा छळ असुरांकडून होत असे. सूर आणि असुर हे भिन्न भिन्न होते. त्यामुळे संरक्षण कुणाचे करायचे व संहार कुणाचा करावयाचा हे भगवंताला अवतार घेऊन करणे शक्य होते. साधू सज्जन हे दैवी संपत्तीचे धनी होते व असुरी संपत्तीचे लोक राक्षस होते. सांप्रत काळी असुरांनी वेगळीच माया रचली. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, निष्ठुरपणा आणि अज्ञान हे असुरांचे गुणधर्म आहेत. सज्जनांना छळण्यासाठी असुरांनी आपल्या साकार रूपाचा त्याग केला आणि गुप्त रूपाने त्यांनी मानवी मनाचा ताबा घेतला. असुर दिसेनासे झाले, पण आसुरी संपत्तीच्या रूपाने असुरी प्रवृत्ती जिवंत राहिली. ही प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी धनुष्यबाण, गदा, चक्र, खड्ग या शस्त्रांचा उपयोग नव्हता. देह नष्ट करून प्रवृत्ती नष्ट होत नाही, दैवी संपत्तीचा नाश थांबवणे जरूर होते. ही मानवी मनावर नियंत्रण मिळवणारी सूक्ष्म प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी आणि दैवी संपत्तीचे रक्षण करण्यासाठी तशाच सूक्ष्म अवताराची जरूर होती. त्याशिवाय धर्माचे रक्षण, साधूंचे पालन आणि दुष्टांचे पारिपत्य शक्य नव्हते. राक्षसी प्रवृत्तीने मानवाचा ताबा घेतला. मनुष्य जन्मातच मुक्ती शक्य असते. माणसाच्या जन्माने भगवंताला आनंद होतो. निराकार ब्रह्माचे ज्ञान मिळवून त्याच्याशी तदाकार होण्याची पात्रता फक्त मनुष्य योनीतच आहे. पण या असुरी प्रवृत्तीने नराचा नारायण होण्याऐवजी नराचा वानर बनला. अधर्म हा धर्म झाला आणि साधूच भोंदू बनले. या आपत्तीतून विश्वाची सुटका करण्यासाठी भगवंताने मनुष्य रूपातच अवतार घेतला. असा अवतार म्हणजे संत होत. संत इतर जनासारखे प्रपंचातच रमले, समाजात मिसळले. नामाचे सूक्ष्म हत्यार त्यांनी सामान्यांना दिले. हे नामाचे सहज सुलभ निरुपाधिक हत्यार थेट मनातच शिरून असुरी संपत्तीचा नाश करते. मनाचे उन्मन होते. नामाने नराचा नारायण होतो. हे संतांनी आचार, विचार आणि उच्चारांनी सिद्ध केले. संत तुकाराम म्हणतात, तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जडजीव. वाढवाया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. म्हणून हे दिसत नाही, कळत नाही, म्हणून हे अवतार रूपाने अथवा संत रूपाने सगुण रूप घेऊन येते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.